परतीच्या मुसळधार पावसामुळे तुळजापुरात तर अनेक ठिकाणी रस्ते उखडलेत, तर गावाचा संपर्क तुटलाय. नदीवरील पूल देखील तुटलेला आहे. या तुटलेल्या पुलामुळे नदीच्या वाहत्या पाण्यात अनेक शेतकऱ्यांचे कापणी केलेले आणि बांधून ठेवलेलं सोयाबीन वाहून गेलंय. त्यामुळे शेतकरी हतबल झालेत. Osmanabad च्या या उद्ध्वस्त परिस्थितीबद्दल अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी Vishal Karole.
एरवी दुष्काळी म्हणवणाऱ्या Osmanabad मध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा चांगलाच धुमाकूळ सुरू आहे आणि या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. एका गंधोली नावाच्या गावात मी आलेलो आहे. Osmanabad मधल्या तुळजापूर तालुक्यात हे गाव आहे आणि मी तुम्हाला दाखवतोय नुकसानीचं चित्र. या गावामध्ये काल इतकं प्रचंड पाऊस आला आणि इतकं प्रचंड नदीचं पाणी विस्तारलं गेलं की त्यामुळं आजूबाजूची सगळी शेतं ही पाण्याखाली गेली. एक मोठा खड्डा रस्त्याला पडलेला आहे आणि त्यामुळे या गावात येण्याचा रस्ता पूर्णतः बंद झालेला आहे. काही अधिकारी यावेळेस आलेले आहे आणि त्या खड्ड्याची पाहणी करताय. तर इथे जी झाडं पडलेली आहेत ही आजूबाजूच्या शेतातली झाडं आहेत आणि ही झाडं पाण्यामुळे वाहून इथपर्यंत आली आणि त्यामुळं आता ही रस्त्यावर पूर्णतः पसरलेली दिसते. तुम्हाला माझ्या उजव्या बाजूला मी जे दाखवतोय ते एक शेत आहे. खरं तर आता हे शेत आहे का असा प्रश्न पडतो, कारण पाण्यामुळं ते पूर्ण वाहून गेलंय. काल या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, आता हे पाणी ओसरलेलं आहे, मात्र शेतातली जणू जमीनच वाहून गेली असं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे आता या ठिकाणी शेती करायला सुद्धा ही जमीन आता नव्यानं तयार करावी लागणार आहे असं हे चित्र आहे. म्हणजे मागे मी तुम्हाला दाखवतोय या गावाला जोडणारा हा नदीचा पूल आहे. या पुलाचे कठडे सुद्धा आता पूर्णतः उद्ध्वस्त झालेले आहेत. खरं तर काल हे जे नदीचं पाणी आहे हे पुलावरनं वाहत होतं आणि त्यामुळे हे कठडे पूर्ण उद्ध्वस्त झाले आणि नदीच्या पाण्यासोबत ज्या पद्धतीनं झाडं झुडपं वाहत आली ही सगळी झाडं झुडपं आता इथं अडकलेली चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. इथला एक शेतकरी गणेश आहे माझ्यासोबत. गणेश, तुम्ही सांगत होता की काल या नदीमधनं सोयाबीन अक्षरशः वाहून जात होता. नक्की किती सोयाबीन वाहून गेला असेल सांगाल मला?
सर, माझं वैयक्तिक जर बघायचं म्हणलं तर माझ्यासहित माझे जे काही सर्व शेतकरी आहेत, आम्ही ते कापणी करून शेतामध्ये ठेवलेलं. माझे कमीत कमी एक 200 कट्ट्याच्या जवळपास सोयाबीन माझं स्वतःचं वाहून गेले आणि ते मी अक्षरशः माझ्या डोळ्यांनी पाहत होतो, पण ते जाऊन मला काढता पण आलं नाही की बाबा माझं सोयाबीन चाललंय.
की ऊस आमचा कुठेच राहिला नाही, कांडक्या असे निघून आलेले आहेत सगळी ऊस पाण्यानं साईडला. तर हे जे आम्हाला काहीतरी काय म्हणा शासनाने दखल घेऊन ह्याच्यावर आम्हाला काहीतरी काय म्हणा तोडगा काढून मदत करावी हीच आमची अपेक्षा आहे सर.
खरं तर Osmanabad जिल्ह्यामध्ये इतका कधी पाऊस पडत नाही, मात्र गेल्या 2 दिवसात या गावानं जो पाऊस पाहिला तो अभूतपूर्व होता आणि त्यामुळे मोठं नुकसान या गावकऱ्यांना सहन करावं लागलं. आणि आता या सगळ्यांचे डोळे पुन्हा एकदा लागले ते शासनाच्या मदतीकडं. शासनानं मदत करावी आणि शेतकऱ्यांना या संकटातनं बाहेर काढावं अशी मागणी ते करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी Vishal Karole, Zee Media, Osmanabad.